यूट्यूबवर Hindustaan 24 Taas न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
दानशूर इक्बाल काझी साहेबांचा मदतीचा हात. पनवेल एज्युकेशन सोसायटीच्या शाळांना 17 लाखांची आर्थिक मदत. शिक्षण क्षेत्रात नेहमीच मदतीचा हात पुढे करणाऱ्या पनवेल एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष इक्बाल काझी यांनी संस्थेच्या शाळांसाठी पुन्हा एकदा मोठे आर्थिक पाठबळ दिले आहे. काझी यांनी संस्थेच्या अंतर्गत कार्यरत असलेल्या दोन प्रमुख शाळांना विविध विकास कामांसाठी रुपये 17 लाखांचा धनादेश सुपूर्द केला आहे. या निधीचा लाभ याकूब बेग high school and junior college, Panvel आणि बारापाडा अँग्लो उर्दू हायस्कूल या शाळांना होणार आहे. शाळेच्या पायाभूत सुविधा, शैक्षणिक साहित्य आणि गरजू विद्यार्थ्यांच्या मदतीसाठी या रकमेचा उपयोग केला जाईल. इक्बाल काझी यांची शिक्षण क्षेत्रातील ही मदत नवीन नाही. विशेष म्हणजे त्यांनी यापूर्वी देखील याच शाळांना रुपये 33 लाखांचा धनादेश देऊन मोठे योगदान दिले होते. काझी यांचा मदतीचा हात केवळ संस्थात्मक कामांपुरता मर्यादित नाही. ते गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना नेहमीच वैयक्तिक स्तरावर आर्थिक मदत करतात. यामागे त्यांचा एकच उदात्त हेतू असतो, कोणताही विद्यार्थी पैशाच्या अभावी शिक्षणापासून वंचित राहू नये. काझी यांच्या या प्रयत्नांमुळे विद्यार्थ्यांना केवळ आर्थिक आधारच मिळत नाही, तर शाळेमध्ये त्यांना घरासारखे सुरक्षित आणि आश्वासक वातावरण मिळावे हा त्यांचा उद्देश आहे. शाळांमध्ये चांगली सोयी सुविधा आणि गरजू विद्यार्थ्यांसाठी तत्पर मदत उपलब्ध झाल्यास विद्यार्थी अधिक उत्साहाने शिक्षण घेतील, यावर त्यांचा ठाम विश्वास आहे. पनवेल एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष म्हणून इक्बाल काझी यांनी घेतलेल्या या निर्णयामुळे शिक्षण क्षेत्रातील त्यांचे मोठे योगदान अधोरेखित होते. त्यांच्या या कृतीतून समाजातील इतर दानशूर व्यक्तींनी प्रेरणा घेऊन शिक्षणाला पाठबळ द्यावे, अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
यूट्यूबवर Hindustaan 24 Taas न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.